नमस्कार, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूर येथील चंद्रभागेमध्ये असलेले vishnupad मंदिराबद्दल आख्यायिका सांगितली जाते, ती आख्यायिका काय आहे हे जाणून घेणार आहोत. असे सांगितले जाते की पांडुरंग परमात्मा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंद्रभागेतील vishnupad मंदिरात वास्तव्याला असतात. तब्बल महिनाभर त्यांचा मुक्काम vishnupad मंदिरात असतो. यामागील आख्यायिका नेमकी काय आहे? अठ्ठावीस युगांपासून करकटेवर ठेवून उभा असलेला वारकरी आणि सर्वांचा लाडका विठुराया मार्गशीर्ष महिन्यात चंद्रभागेतील vishnupad मंदिरात वास्तव्याला असतो. पंढरपूर पासून जवळ असलेल्या गोपाळपुराच्या जवळ चंद्रभागेच्या पात्रामध्ये एक पुरातन मंदिर आहे. या मंदिराला vishnupad मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिराबाबत पद्मपुराणात एक आख्यायिका सांगितली जाते, ती काय आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. असे सांगितले जाते की जेव्हा रुक्मिणी माता पांडुरंगावरती रुसून दिंडीर वनामध्ये आली होती, तेव्हा देवीच्या शोधामध्ये विठुराया पंढरपुरात सर्वप्रथम ज्या ठिकाणी आले ते ठिकाण म्हणजे चंद्रभागेच्या पात्रातील एक मोठा खडक. या ठिकाणी एका मोठ्या शिळेवरती मध्यभागी देवाचे समचरण देहुडाचरण पावलं उमटलेली आहेत. त्यासोबत काठी ठेवल्याची आणि काळ्याच्या वांगड्याची खूण दिसते. त्या शिळेवरती दगडी मंडप उभारण्यात आलेला आहे आणि या मंडपाच्या खांबावर चतुर्भुज समचरण विष्णुमूर्ती आणि देहुडाचरण मुरलीधराची मूर्ती कोरण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एक छोटेसे मंदिर येथे बांधण्यात आलेले आहे. असे सांगितले जाते की पांडुरंग परमात्मा या ठिकाणी आपले सवंगडी आणि गायीसोबत आले होते. या ठिकाणी सर्वांनीच भोजन केले होते. तेव्हा येथे देवाचे आणि गायीचे पावले उमटलेली आहेत आणि तेव्हा पांडुरंग परमात्मा विष्णूंच्या अवतारात असल्यामुळे येथे उमटलेल्या पावलांमुळे या चंद्रभागेतील खडकावरील ठिकाणाला vishnupad असे नाव पडलेले आहे. असे सांगितले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये विठुराया या ठिकाणी राहायला असतात की त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात या ठिकाणी भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. अनेक भाविक नौकानयनाचा आनंद घेत विष्णुपदावर येतात. पंढरपुरातील भाविक जेवणाचे डबे घेऊन या ठिकाणी येतात आणि दर्शन घेऊन झाल्यावर वनभोजनाचा आनंद लुटतात. मार्गशीर्ष शुद्ध वारीला पंढरपुरात आलेल्या वारकऱ्यांच्या दिंड्या बारस सोडण्यासाठी विष्णुपदावरच येत असतात असेही सांगितले जाते. आणि मार्गशीर्ष अमावस्येला विठुराया पंढरपुरातील मंदिरात परत जातात. या दिवशी संध्याकाळी विष्णुपदावरील एक रथ आणला जातो, ज्या रथाला ज्वारीचे ताट लावून सजवले जाते. विष्णुपदावर अभिषेक करून मग दिंडी काढली जाते आणि विठ्ठल पुन्हा पंढरपूर मंदिरामध्ये विराजमान होतात. साधारण पंढरपूर पासून दोन किलोमीटर अंतरावर हे vishnupad नावाचे निसर्गरम्य ठिकाण आहे. विठ्ठल मंदिराकडून गोपाळपुऱ्याला येताना रस्त्यापासून आतल्या बाजूला दाट झाडीमध्ये चंद्रभागा तीरावरती या मंदिराला बहुसंख्य पर्यटक आणि नदीमार्गे होडीतून येतात. पुंडलिक मंदिरापासून रोज अनेक होड्या दिवसभरात पर्यटकांना नौकानयनाचा आनंदासह देवाच्या विश्रांतीच्या ठिकाणी नेत असतात.
गेल्या शेकडो वर्षापासून दरवर्षी कार्तिक वद्य अमावस्येला विठुराया येथे सुट्टीवर येतात आणि तब्बल महिनाभर विश्रांती घेऊन मार्गशीर्ष वद्य अमावस्येला पुन्हा वाजत गाजत मंदिराकडे परत जातात. चंद्रभागेच्या पाण्यातून प्रवास करत या मंदिराकडे येताना वाटेत पात्राच्या माढ्यातच पाण्यात अर्धवट बुडालेले नारद मुनीचे नारद मुनीचे एक लहानसे मंदिर लागते. या मंदिरामध्ये पद्मासन घातलेल्या नारद मुनीची पुरातन मूर्ती आहे. विष्णुपदाला जाण्यापूर्वी सर्व भाविक होडीतून नारद मुनींचे दर्शन घेऊन मगच पुढे प्रवास करतात. vishnupad हे मंदिर तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेले ठिकाण आहे आणि येथे पोहोचण्यासाठी दगडी सेतू अशी साधी सुबक वास्तुरचना म्हणजेच vishnupad. येथे चौथऱ्यावरती मध्यभागी एक शिळा आहे, ज्यावरती श्रीकृष्ण आणि गाय यांचे पाऊल खुणा स्पष्ट दिसून येतात. येथे समोर पाण्यात अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे नारदाचे मंदिर, जेथे शेजारी असलेल्या बोटीमधून प्रदक्षिणा पण मारता येते. तसेच विष्णुपदाच्या शेजारी एक छोटेसे घर आणि त्या काळामध्ये अक्षम्य चुकीसाठी सुळावर देणे ही शिक्षा देण्यात येत होती. म्हणजे असे म्हणतात की ज्यांच्या पहाटेच्या ओव्या ऐकण्यासाठी आणि त्यांना जात्यावर दळताना मदतीसाठी प्रत्यक्ष विठ्ठल रूपी कृष्ण जनाबाईच्या घरी जात असत. जेव्हा भगवान परमात्मा कृष्णरूपीमध्ये sant janabai यांच्या घरी जातात आणि संत जनाबाईच्या ओव्या ऐकताना ते एवढे तल्लीन होऊन जातात की त्यांना त्यांना वेळेचा विसर पडतो. त्यामुळे घाईघाईत ते मंदिरात जाण्यासाठी निघतात. त्यामुळे त्यांचे वस्त्र अलंकार हे जनाबाईच्या घरातच राहतात. नंतर ज्यावेळी श्री विठ्ठल मंदिरामध्ये गाभाऱ्यात गेले त्यावेळेला श्री विठ्ठलाचे अलंकार चोरीला गेले असा समज झाला. संपूर्ण पंढरपुरामध्ये शोध घेतल्यानंतर ते दागिने आणि ते वस्त्र संत जनाबाईंच्या घरी सापडले. त्यामुळे तेथील स्थानिक शासन सहा सहाकर्त्यांनी जनाबाईंना सुळावर देण्याची शिक्षा फरमावली. पण जेव्हा जनाबाई जनाबाईंना त्या सुळ्यावर आणण्यात आले त्यावेळेला त्या लोखंडी सुळाचे द्रव्यरूपामध्ये रूपांतर झाले. हा भगवंताचा न्याय पाहून सर्वच अचंबित झाले आणि जनाबाई यांना दोषातून मुक्त करण्यात आले. आणि पंढरपूरमध्ये चंद्रभागेमध्ये जनाबाईचे हे घर आणि तिथली ती शिळा आणखीनही आहे. तर कधी आपण पंढरपूरमध्ये गेलात तर vishnupad vishnupad मंदिरामध्ये जाऊन नक्की दर्शन घ्या. आता सध्या पांडुरंग परमात्मा विष्णुप vishnupad येथे विसाव्यासाठी आलेले आहेत आणि मार्गशीर्ष अमावस्याच्या दिवशी पंढरपुरातील मंदिरात ते परत जाणार आहेत. त्या दिवशी संध्याकाळी विष्णुपदावर एक रथ आणला जातो आणि या रथाला ज्वारीचे ताट लावून सजवले जाते. त्यानंतर vishnupad येथे अभिषेक केला जातो आणि मग पांडुरंग पद आणि मग दिंडी काढली जाते. त्यानंतर पुन्हा पंढरपूर मंदिरामध्ये पांडुरंग परमात्मा विराजमान होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण vishnupad हे मंदिर कोठे आहे आणि त्याबद्दल आख्यायिका काय सांगितली जाते हे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.